बातमीकडे. विदर्भाची पंढरी समजल्या जाणाऱ्या शेगावमधनं गजानन महाराजांचा पालखी सोहळा प्रस्थान ठेवतोय. विदर्भाची पंढरी मानल्या जाणाऱ्या शेगावमधील श्री संत गजानन महाराज संस्थांचा श्रींचा पालखी सोहळा पंढरपूरकडे रवाना होतोय. वारकरी भजनी दिंडी आश्वासह आज 13 जून रोजी सर्व वारकरी हे प्रस्थान ठेवतील. श्रींच्या पालखीचं हे 55वं वर्ष आहे. तर या पालखीसोबत 500 वारकरी आणि एकूण 1275 किलोमीटरचा हा प्रवास विठ्ठलाच्या नामघोषात, जयघोषात 2 महिन्यामध्ये पूर्ण केला जाणार आहे. अधिक माहिती घेऊयात. Amol Gawande आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अमोल, तब्बल 1275 किलोमीटरचा असा हा लांब लचक प्रवास असतो, मात्र तरीही एक सुसूत्रता आणि एक वेगळा आनंद, उत्साह पाहायला मिळतो. काय अधिक माहिती?
नक्कीच, श्री क्षेत्र पंढरपूर येथे आषाढी एकादशीनिमित्त गजानन महाराजांची पालखी ह्या विदर्भाची पंढरी म्हणून प्रसिद्ध असलेले शेगाव शेगाव ही शिस्तीसाठीच ओळखले जाते आणि या पालखीचं आज 13 जून रोजी प्रस्थान झालेलं आहे. तब्बल 1275 किलोमीटरचा हा प्रवास आहे. याच्यामध्ये 500 वारकरी आहे, अश्व आहे आणि या श्री गजाननाच्या जल्लोषामध्ये ही पालखी आता आज प्रस्थान झालेली आहे. 15 जुलै रोजी ही पंढरपूरला पोहोचणार आहे. त्यानंतर या पालखीचा परतीचा मार्ग सुरू होणार आहे. मात्र गजानन महाराजांचं जे संस्थान आहे ते शिस्तीसाठी एकदम प्रसिद्ध आहे संपूर्ण भारतामध्ये आणि या पालखीचं आज प्रस्थान झाल्यामुळे संपूर्ण शेगावमध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे. संपूर्ण राज्यामधून भाविक भक्त या पालखीचं दर्शन घेण्याकरता शेगावमध्ये मोठ्या प्रमाणात दाखल झालेला आहे. 1275 किलोमीटरचा प्रवास करून पालखी पंढरपूरला दाखल होणार आहे आणि 15 जुलै रोजी पालखी त्या ठिकाणी दाखल झाल्यानंतर 2 दिवसाचा मुक्काम केल्यानंतर आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी पालखी मार्गस्थ परत शेगावला निघत असते. या संपूर्ण वातावरणामध्ये शेगावमध्ये भक्तीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. प्रज्ञे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी अमोल. आणि आता एक नजर टाकणार आहोत संपूर्ण.